Sairam electronics and batteries, Gudi Padwa निमित्त भरपूर ऑफर्स आणि हमखास भेटवस्तू. भरा फक्त 101 रुपये आणि घेऊन जा तुमची आवडीची वस्तू. 0% बजाज फायनान्स उपलब्ध. सर्व नामांकित कंपन्यांचे राहुरीमधील भव्य असं शोरूम. ठिकाण खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. गणेश देवतरसे. Mobile number 9325422232. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. शेड बांधण्याच्या कारणावरून पोपट भाऊसाहेब शेटे यांना लोखंडी रॉड आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केल्याची घटना राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा इथे 7 एप्रिल रोजी रात्रीच्या दरम्यान घडली आहे. या घटनेमध्ये पोपट शेटे यांना गंभीर दुखापत झाली आहे. त्यांच्यावरती अहमदनगर इथे रुग्णालयात उपचार सुरू आहे. प्रियंका पोपट शेटे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यामध्ये म्हटलंय की पोपट भाऊसाहेब शेटे यांना त्यांच्या घराच्या शेजारील जागेमध्ये जनावरांसाठी पत्र्याचं शेड बांधायचं होतं. शेड बांधायचे त्या जागेच्या शेजारीच देवेंद्र दिलीप शेटे यांची जागा आहे. सदर जागेवरती शेड बांधण्याच्या कारणावरून आपापसामध्ये काही वाद होऊ नये म्हणून पोपट शेटे यांनी देवेंद्र शेटे यांच्यासोबत चर्चा करून त्यानंतर शेडचे पोल रोवण्यासाठी खड्डे खोदले. त्यानंतर 7 एप्रिल रोजी रात्री 8च्या दरम्यान देवेंद्र शेटे यांनी पोपट शेटे यांना बोलावून घेतलं. त्यानंतर देवेंद्र शेटे हा पोपट शेटे यांना म्हणाला की माझ्या जागेत पत्र्याचं शेड रोवतो काय, असं म्हणून त्यानं पोपट शेटे यांना शिवीगाळ करत लोखंडी रॉड आणि लाथाबुक्क्यांनी बेदम मारहाण केली आहे. या मारहाणीमध्ये पोपट शेटे गंभीर जखमी झालेत. त्यांच्यावरती अहमदनगर येथील एका रुग्णालयात उपचार सुरू आहेत. पोपट भाऊसाहेब शेटे यांची पत्नी प्रियंका पोपट शेटे यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दाखल केली आहे. त्यानुसार आरोपी देवेंद्र दिलीप शेटे यांच्या विरुद्ध जबर मारहाण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तर पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत OT technician, ANM, GNM हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. BSc nursing अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी 4 वर्ष, पात्रता 12वी सायन्स आणि CET उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर 8468816440, 9209873430, 8237660432 आणि 8237540432.